आज मी देवगडवरून विजयदुर्गच्या दिशेने चाललो आहे आणि देवगडवरून विजयदुर्गला जाताना वाटेत लागतं वाडा. म्हणजे वाड्याला आहे हे विमलेश्वराचं मंदिर आणि देवगडपासून जवळपास दहा ते अकरा किलोमीटर असेल. मग तुम्ही या रूटने प्रवास करत असाल किंवा या भागात कुठेही असाल तरी या मंदिराला तुम्ही भेट दिलीच पाहिजे, कारण एवढं सुंदर मंदिर आहे. तर तुम्हाला हे मंदिर दाखवतो. आपण असे या रस्त्याने आलो होतो. परिसर ही फार सुंदर आहे आणि मंदिराची प्रवेश कमान. तर आता महाशिवरात्री येते, त्यामुळे महाशिवरात्रीची तयारी चाललेली आहे इथे आणि फार सुंदर आहे. म्हणजे हा फक्त मंदिर झाला, इथूनच मग एक ब्रिज लागतो आणि तिथे मग ते वाडा गाव आहे. आणि या मंदिराची खासियत अशी कासाठी का हे खास आहे या एवढ्यासाठीच का हा पूर्ण खडक आहे, हा वरती होतो, आपण आता असं खाली चाललोय आणि या खडकात पूर्ण मंदिर कोरलेलं आहे. खडकाच्या आत त्याशिवायही भरपूर काही आहे. तर हा असा खडक आहे. तर आता त्यांनी महाशिवरात्री आहे, तयारी चालू आहे, त्यामुळे मंडप वगैरे घातलेला आहे, त्यामुळे थोडासा अंधार असेल आणि नाहीतर थोडंसं अजून आपल्याला बाहेरून व्यवस्थित ते मंदिर पाहता आलं असतं. तरी पण आपण प्रयत्न करू जेवढं आपण एक्सप्लोअर करू शकतो तेवढं. तर सुरुवातीलाच हे वीरगळ लागतात. वीरगळ म्हणजे काय असतात की वीरगळ म्हणू शकतो की आपण एक कन्नड शब्द आहे, वीर म्हणजे वीर आणि गळ म्हणजे दगड. तर असा त्यांची एक त्यांच्या जीवनाचा सार असतो. म्हणजे जो जे कोणी पूर्वीच्या काळी ज्यावेळी लढाईच्या वेळी शहीद झालेत तर त्यांचं एक चक्र दाखवलेलं असतं की ते आधी त्यांची त्यांचं शहीद झालेत, त्यानंतर मग त्यांना अप्सरा घ्यायला येतात, मग त्या स्वर्गात जातात, असं त्यात ते दाखवलेलं असतं त्यांनी. तर असे बरेच वीरगळ आहेत इथे. पण बऱ्याच ठिकाणी थोडेसे गैरसमज असतात की देव म्हणून पूजले जातात, म्हणजे माहिती नसते, ज्ञान नसतं तेवढं. कुठे देवाचा भाऊ किंवा देवीची बहीण असं काहीतरी म्हणून त्यांना पूजलं जातं, भगवा सिंदूर वगैरे लावला जातो. आणि वीरगळ म्हणजे हे त्यावेळेचे आपले शहीद आहेत, पूर्वज आहेत, आपले पूर्वज आहेत जे शहीद झाले होते आणि त्यांच्या स्मृतीसाठी हे जे दगड आहेत ते बनवले गेलेले आहेत. तर आधीच त्यानंतर आपल्याला ही काळभैरव गुफा लागते. छोटीशी गुफा आहे पण एक वेगळेच वाईब्स मिळत आहेत तिथे. अगदी पूर्ण हा जांभा दगडाचा खडक आहे आणि त्यामध्ये ही कोरलेली गुफा.
इथून आपण बाहेर पडतो. तर यानंतर इथे एक गणपतीचं मंदिर लागतंय.
शूटिंग चालू आहे.
हो हो,
बंद करत मध्ये.
हे गणपतीची मंदिर मूर्ती पण एकदम जुनीच आहे ना. इथे गणपतीच्या मंदिरात आपल्याला ही गणपतीची मूर्ती पाहायला मिळते आणि ही मूर्ती पण अगदी पुरातन आहे आणि किती सुंदर मूर्ती आहे पहा. आता आपण परत पुढे जातो थोडंसं आणि आपल्याला हे दीपस्तंभ दिसतात. तेही काही अलीकडच्या काळातले नाही आहेत, त्याच वेळेचे आहेत. पहिल्याच नजरेत आपल्याला हे कळून येतं की हे इथल्या खडकातच कोरलेले आहेत.
माका कितें लागते न्ही पॅक खंय होता हे
त्यानंतर आपण इथे पुढे येतो आणि त्यानंतर मी पाहिलेलं म्हणजे मला पाहूनच मी वाव म्हटलं की आधी हत्ती दिसला मला. आधी वाटलं की नुसता बनवलेला हत्ती कॉन्क्रीटचा वगैरे असेल, पण ज्यावेळी मी या हत्तीच्या मागे पाहिलं तर हाही खडकात कोरलेला मोठा हत्ती आहे. म्हणजे हा हत्तीचा आपला जो रेग्युलर हत्ती असतो त्या हत्तीपेक्षाही याची साईज मोठी आहे. असा हा दगडात कोरलेला आहे. फक्त एवढंच की नंतरच्या काळात त्यांनी मग जो पुढचा भाग आहे त्याला हे थोडा गिलाव वगैरे करून थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. जर तो तसाच जुनाच ठेवला असता तर मला वाटतं कदाचित जास्त सुंदर दिसला असता. आणि हा हत्ती पाहून झाल्यावर आपण आता मंदिरात प्रवेश करतो आणि मंदिरात प्रवेश करताच आपल्याला ना एक कुबटसा स्मेल येतो. आणि हे वरती छताला तुम्ही पाहत असाल वटवाघूळ आहेत, पूर्ण वटवाघूळ लटकलेले आहेत. आणि हे पूर्ण मंदिर परिसरात म्हणजे मंदिराच्या आत आहेत. आणि हे मंदिर काही बाहेर बनवलेलं नाही आहे, तर हे पण अगदी खडकात कोरलेलं मंदिर आहे. अगदी भुयार म्हणू शकतो आपण याला. जसा आपण हत्ती त्या बाजूला पाहिला तसाच हत्ती मंदिराच्या या दुसऱ्या बाजूनेही बनवलेला आहे.
ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय.
तर अगदी वेगळा आवाज इथे घुमतोय, अगदी भुयार आहे. म्हणजे हे मंदिर असं बाहेर बनवलेलं नाही आहे, खडकात कोरलेलं आहे आणि त्यामुळे तो गुहेत गेल्याचा फील इथे येतो. फक्त एवढंच की आता महाशिवरात्री येते त्यामुळे हे थोडंसं त्यांनी ना हे लावून हे फ्लॉवर्स वगैरे असे हे डेकोरेट केलेलं आहे. म्हणजे मला वाटतं की मंदिरात जे काही वरती आता हा पेंट लावला आहे, थोडासा गिलाव केला आहे, मला असं वाटतं की जर त्यांनी तसंच जसं जुनं होतं म्हणजे खडकात कोरलेलं अगदी त्याच पद्धतीनं ते राहू दिलं असतं तर ते जास्त नॅचरल वाटलं असतं. ठीक आहे, तरी पण इथे एक वेगळाच फील येतोय. आणि इथून आता मंदिरापासून आपण खाली उतरतोय तर ही नैसर्गिक सुंदरता आपण म्हणू शकतो की इथे पाहायला मिळेल. हे सगळं अगदी शेणाने सारवलेलं आहे. हे वरती ओढ्याचं पाणी वाहत येतं आणि मग हे खाली असंच गोमुख बनवलेलं
ओ पाडीची मारी जर पाठी राहा, तिकडे राहा, तिकडे राहा, तिकडे.
आहे.
ना मग ते गातीने मेला पाडवला ना.
गाय मारकी गाय इथे, गाय आली मला शोधत मारायला. कोणाची आहे पण ती?
उडी मारतो काय? उतर खाली. जाय ती, जाय बरोबर जाय. आता माका
चला, धोका टळलेला आहे. तर असं हे पाणी वरून वाहत येतं, फार सुंदर. अगदी सगळे दगड अगदी शेणाने सारवलेले आहेत. आणि इथे हे गोमुख आहे, इथून पाणी वाहत असं येतं बाहेर, परत ते असं पुढे वाहत जातं. आणि हे बारा महिने पाणी असतं इथे. पुढे तुम्हाला तो सुंदर ब्रिज पण दिसतोय, हा बघा, तसाच हा गोमुख इथे पण बनवलेला आहे. आता हा ब्रिज पहा, हा जुनाच नाही आहे तर फार सुंदरही आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूने त्यांनी आता महाशिवरात्रीच्या निमित्ताने मंडप उभारला होता आणि त्यामुळे मंदिरचा जो बाहेरचा भाग आहे तो तिथून दिसत नव्हता. तर आपण वरच्या बाजूला आलोत तर इथून आपल्याला हे छत पाहता येतं आणि बाहेरून हे तसंच फार छान सुंदर मंदिर आहे. वरतून आपल्याला असं फक्त या मंदिराचं छतच दिसेल. आणि मंदिर पाहून मला असं वाटलं थोडंसं की जी स्थापत्यशैली थोडीशी अशी इस्लामिक वाटली, जास्त काही माहिती नाही आहे पण पाहून तसंच वाटलं मला, कारण आता हा वरचा भागही पाहिला तर थोडासा असा घुमटाकार वाटतो.